सावधान! देशातील वातावरणात बदल, पुढील सहा ते सात दिवस तुफान पाऊस पडणार. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील सहा ते सात दिवस पश्चिम किनाऱ्यावर म्हणजेच गुजरात, कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आली आहे. कोकणसह गोवा आणि कर्नाटकच्या किनारपट्टीवर अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज. दक्षिण कोकण, गोवा किनाऱ्यापासून पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र आहे, ते उत्तरेकडे सरकण्याची आणि तेवीस मे दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळच्या सुमारास तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुढील सहा ते सात दिवस पश्चिम किनाऱ्यावर गुजरात, कोकण आणि गोवा, कर्नाटक आणि केरळ मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजपासून ब म्हणजेच बावीस ते चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोकण आणि गोव्यात आणि चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटकच्या किनारपट्टीवर अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील दोन ते तीन दिवस केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाची अनुकूल परिस्थिती आहे. पुढील दोन ते तीन दिवसात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनासाठी परिस्थिती अनुकूल असण्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. बावीस ते सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानमध्ये उष्णतेची लाट ते तीव्र लाटांची परिस्थिती आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.